मोरया. भाऊ आता.
तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
स्वागतम, सुस्वागतम. महादेवाची वाडी ते वाघेश्वरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आपणा सर्व भक्तगणांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. सात बेटांची राणी असलेल्या, आजवर आलेल्या अनेक संकटांना हसत हसत सामोरं जाणाऱ्या, चैतन्यानं सळसळणाऱ्या आणि आपल्या लेकरांना आपल्यात सामावून घेणाऱ्या तुमच्या आमच्या स्वप्ननगरी मुंबईला काही सांगायचंय, काही विचारायचंय. मंडळाच्या 79व्या वर्षी यंदाच्या देखाव्यात सादर करीत आहोत चलचित्र सात बेटांची राणी सांगते मुंबईची कहाणी.
हे गणराया, बुद्धीच्या देवता, तुम्हाला मनपूर्वक अभिवादन.
हे मूषका, तयारीला लागा. पृथ्वीवर माझ्या स्वागताची जंगी तयारी सुरू असेल. नेहमीप्रमाणेच तुम्ही मला पत्राद्वारे सगळ्यांची खुशाली कळवता आणि त्याप्रमाणे आपण भक्तांच्या हाकेस धावून जातो, त्यांचं दुःख समजून घेऊन निवारण करतो.
हे विघ्नहर्ता, पत्रे तर तशी सगळ्यांचीच खास आहेत, परंतु त्यातील एका पत्राने माझे विशेष लक्ष वेधून घेतले आहे.
ते कोणते?
हे गणराया, आपण ह्या पत्रातील कहाणी जर प्रत्यक्ष तिथे जाऊन ऐकली तर?
ठीक आहे, चला तर मग.
सर्वांचे मूळ असणाऱ्या, वेदांच्या प्रतिपादनाचा विषय मानलेल्या ओंकारा, तुम्हाला नमस्कार असो. तुमच्या रूपाला जाणणारे तुम्ही स्वतःच आहात. सर्वव्यापी अशा आत्मरूपी ओंकारा, तुमचा जय जयकार असो. श्री गणेश ते तुम्हीच आहात. सकळ जनाच्या बुद्धीला ज्ञानाचा प्रकाश देणारे तुम्हीच आहात. माझ्या विनंतीला मान देऊन इथे आल्याबद्दल सहर्ष आभार.
दिव्यांच्या झगमगाटात चमकणाऱ्या, लाखोंच्या स्वप्नांना उंच भरारी देणाऱ्या, संकटांनाही हसत हसत सामोरे जाणाऱ्या आणि साक्षात लक्ष्मी मातेचा वरदहस्त लाभलेल्या मुंबईला मला काय सांगायचे आहे?
गणराया, 5 कोटी वर्षांपूर्वी ज्वालामुखीच्या उद्रेकातून 7 छोटी बेटं कोकणच्या किनाऱ्यालगत उदयास आली आणि माझा जन्म झाला. इथल्या मूळ कोळी जमातीच्या मुमाई देवीच्या नावावरून मुंबई असं माझं नामकरणही झालं. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, ह्या नियमानं यातना मलाही सहन कराव्या लागतायत. ताण काय फक्त माणसालाच असतो, गावं आणि शहरालाही त्यांचे त्यांचे ताण असतात. म्हणूनच मला तुम्हाला काही सांगायचंय, काही विचारायचंय. हो, मी मुंबई बोलतेय. पोर्तुगीजांनी आंदण म्हणून हे बेट ब्रिटिशांना दिलं आणि मी कलेकलेनं वाढू लागले. सन 1700 ते 1800व्या शतकात माझी